मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांकरिता अतिशय आनंदाची माहिती आहे. मे महिन्याचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 11वा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 5 जूनपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असलेल्या सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मे महिन्याचे 1500 रुपये आणि हे 1500 रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी सर्व पात्र लाडक्या बहिणींना मिळणार आहे. परंतु काही लाडक्या बहिणींना यामधून वगळण्यात येणार आहे आणि यामध्ये कोणत्या बहिणींचे नाव असणार आहे, कोणत्या लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 11वा हप्ता मिळणार नाही, याविषयी सविस्तर आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता RPS guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 11वा हप्ता म्हणजेच मे महिन्याचे पैसे मिळण्याकरिता विलंब झालेला होता. मे महिन्यामध्ये लाडक्या बहिणींना पैसे मिळाले नाही, परंतु 5 जूनपासून लाडक्या बहिणींना मे महिन्याचे पैसे वितरित केले जात आहे आणि ही प्रक्रिया सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होईपर्यंत सुरू राहणार आहे. म्हणजेच येत्या 2 ते 3 दिवसामध्ये योजनेमध्ये पात्र असलेल्या सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी 1500 रुपये सर्व लाडक्या बहिणींना त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. मे महिन्याचा हप्ता मिळण्यास विलंब झाला आणि म्हणून लाडक्या बहिणींमध्ये चिंता निर्माण झाली होती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार आहे. परंतु लाडक्या बहिणींना चिंता करण्याची अजिबात गरज नाही, कारण महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरूच राहणार आहे आणि ज्या महिलांनी नियमाप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेले आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी ज्या पात्र महिलांना सुरू आहे त्यांचा सन्मान निधी बंद केला जाणार नाही. दर महिन्याला 1500 रुपये त्यांना मिळतच राहणार आहे. आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे 5 जूनपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी 1500 रुपये मिळत आहे, ज्यांचे बँक खात्याला आधार लिंक आहे, अशा सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये जमा करण्यात येत आहे. परंतु ज्या महिलांच्या बँक खात्याला आधार लिंक नसेल त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी जमा होणार नाही आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता आपल्याला सुरळीत मिळत राहावा याकरिता आपल्या बँक खात्याला आधार लिंक असणे आवश्यक आहे. ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 11वा हप्ता म्हणजेच मे महिन्याचे पैसे जमा झालेले आहे. अशा सर्व बहिणींनी व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अतिशय आनंदाची माहिती आहे. ही माहिती जास्तीत जास्त बहिणींपर्यंत पोहोचावी याकरिता नक्कीच व्हिडिओला शेअर करा. आता ज्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता सुरू होता, परंतु एप्रिलमध्ये किंवा मेमध्ये हप्ता जमा झालेला नाही, अशा सर्व बहिणींनी आपल्या बँक खात्याला आधार लिंक आहे की नाही, eKYC पुन्हा करावयाचे आहे का, हे एक वेळ तपासून पाहायचे आहे. ह्या गोष्टी तुमच्या कंप्लीट असल्यानंतर नक्कीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी १५०० रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल, अशी माहिती या ठिकाणी आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी तुमचे कोणतेही प्रश्न असल्यास तुम्ही विचारू शकता. व्हिडिओमध्ये कमेंट करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये नक्कीच तुमच्या प्रश्नाला उत्तर देण्यात येईल. योजनेविषयी येणारी नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता RPS guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.